नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शेतकऱ्यांशी संवाद साधतात. या संवादामध्ये त्यांनी मूलभूत शेतीच्या प्रश्नांबद्दल काही त्यांचे विचार मांडले. आता यामध्ये त्यांनी असंही सांगितलं की शेतकऱ्यांसाठी कृषी यांत्रिकीकरणाचं अनुदान आम्ही थेट पद्धतीनं शेतकऱ्यांना देणार आहोत. त्यासोबतच फळ उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही यानंतर यापुढे वाहतूक खर्च त्यांच्या खात्यावरती जमा करणार आहोत. त्यासोबतच हमीभाव खरेदी कुठल्या वेगानं आणि कशा पद्धतीनं चाललेली आहे याच्याबद्दलही बरंचसं कौतुक त्यांनी सांगितलं. त्यानंतर भावांतर योजनेबद्दलही एक महत्त्वाचं अपडेट त्यांनी दिलेलं आहे आणि यासोबतच उत्पादन खर्च कमी ठेवून उत्पादकता कशी वाढवायची यासाठीची जी काही दहा पॉईंट्स आहेत त्याबद्दलही त्यांनी भाष्य केलं आहे. आता हे सगळे मुद्दे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी त्यांच्या भाषणातून मांडले आहेत शेतकऱ्यांशी संवाद करताना. आता हे नेमके मुद्दे काय आहेत आणि याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होतोय किंवा होणार आहे याबद्दलची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहिला मुद्दा अर्थातच कुठला आहे, तर अनुदानाच्या संदर्भातला हा मुद्दा आहे. यांत्रिकीकरणावरचं जे काही अनुदान आहे, केंद्र सरकारकडून ज्या काही योजना राबवल्या जातात त्याचं अनुदान शेतकऱ्यांना थेट पद्धतीनं देण्याचा विचार केंद्र सरकार करत असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी त्यांच्या भाषणात काल सांगितलंय. त्यांचं म्हणणं असं होतं, शेतकऱ्यांना बहुतांश वेळास जे काही यंत्र असेल किंवा अवजार असेल शेतीच्या कामाचं ते खरेदी करण्यासाठी केंद्र सरकार अनुदान देतं, परंतु हे अनुदान थेट पद्धतीनं न दिल्यामुळं शेतकऱ्यांना हवं ते यंत्र असेल किंवा अवजार असेल खरेदी करता येत नाही. म्हणजे कमी किमतीत शेतकरी ते खरेदी करू शकतात, परंतु सरकार त्या पद्धतीनं अनुदान देत नाही. त्याच्यामुळे थेट पद्धतीनं शेतकऱ्यांना अनुदान दिलं या यंत्रासाठी, अवजारांसाठी, तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. शेतकरी कमी किमतीत डीलरकडून हे जे काही अवजार आहे, यंत्र आहे ते खरेदी करू शकतात, असा त्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा होता. त्यामुळं केंद्र सरकारकडून कृषी यांत्रिकीकरणासाठी ज्या काही योजना राबवल्या जातात त्या योजनांचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट पद्धतीनं जमा करण्याबद्दल संकेतही कृषी मंत्र्यांनी त्यांच्या भाषणात दिलेत. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा होता, तर फळ उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा अनुदान देण्यात येणार आहे वाहतूक खर्चाचं, आणि त्या संदर्भात सुद्धा केंद्र सरकार विचार करतंय असंही केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितले. आता याच्यामध्ये नेमकं काय करण्यात येणार आहे, तर केंद्र सरकारची अशी कल्पना आहे की जर शेतकरी समजा दहा रुपयात जर का शेतकरी विकत असेल आणि ते ग्राहकाला पंधरा रुपयात मिळत असेल तर ही तफावत मोठ्या प्रमाणावर आहे आपल्याकडे. हे आपल्याला माहिती आहे की शेतकरी जे पिकवतो आणि जे विकतो त्याला त्याच्याबद्दल मिळणारा मोबदला आणि ग्राहकांना ती वस्तू ज्या किमतीत मिळते याच्यामध्ये एक मोठी तफावत आहे आणि याच्याकडेच केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी लक्ष वेधलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की यानंतर केंद्र सरकार वाहतूक खर्च जो काही असेल या फळ फळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी तो दिला जाणार आहे, देणार आहे. म्हणजे जर एखादा शेतकरी असेल ज्या शेतकऱ्यानं गावामध्ये त्याचं उत्पादन घेतलं कुठल्याही एका एक्स वाय झेड अशा फळ फळपिकांचं, तर हे फळपिकं शहरात घेऊन गेल्यानंतर ते जे काही विक्री केली जाणार आहे, म्हणजे गावापासून तर शहरापर्यंत किंवा शेतकऱ्यापासून ग्राहकांपर्यंत जे काही जाणार आहे हे फळ, तर त्यावेळेसची जी काही त्यासाठी जे काही वाहतूक खर्च लागणार आहे तो तो वाहतूक खर्च अनुदानाच्या स्वरूपात शेतकऱ्यांना देण्यात येणार असल्याचंही आणि त्यासाठी केंद्र सरकार विचार करत असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलंय. त्याच्यामुळे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बहुतांश वेळेस असं होतं की उत्पादक शेतकऱ्यांचा खर्चही, म्हणजे कुठलंही पीक असेल तर त्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चसुद्धा वसूल होत नाही, त्यामुळे पण दुसरीकडे असं पण होतं की ग्राहकांना मात्र ती वस्तू महाग किमतीत किंवा जास्तीच्या किमतीत जास्त पैसे देऊन विकत घ्यावी लागते. त्यामुळे हा डिफरन्स आहे, ज्याला तफावत आहे, ही तफावत मोठ्या प्रमाणात आहे. याकडेही केंद्रीय कृषी मंत्र्यांनी लक्ष वेधलेलं आहे. अर्थात रब्बी परिषद एक झाली होती दोन हजार चोवीसमध्ये, या परिषदेत सुद्धा केंद्रीय कृषी मंत्र्यांनी या संदर्भात संकेत दिले होते की एक समिती स्थापन करण्यात येणार आहे आणि त्या समितीच्या मार्फत हा अभ्यास करण्यात येणार आहे की उत्पादक शेतकऱ्याला किती रुपये मिळतात आणि ग्राहक ते किती रुपयांमध्ये खरेदी करतो, म्हणजे याच्यामधला जो काही फरक आहे त्याच्याबद्दल अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमली जाईल असंही केंद्रीय कृषी मंत्र्यांनी रब्बी परिषदेच्या निमित्तानं सांगितलेलं होतं. पण या परिषदेनंतर पुढे ती समिती स्थापन झाली का, त्याचं काय झालं, याच्याबद्दल कुठलंही अपडेट पुढे आलेलं नाहीये. तर हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता. तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा ज्यामध्ये शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी आणि उत्पादन खर्च कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडून दहा पॉईंट्स, एक त्याला आपण असं म्हणूयात की दहा कलमी कार्यक्रम केंद्र सरकारनं आखलेला आहे आणि तो कार्यक्रम सुद्धा लवकरच जाहीर करण्यात येईल असंही केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलंय. अर्थात याच्यामध्ये ज्या पद्धतीनं सहा मुद्दे केंद्र सरकारकडून आणि केंद्रीय कृषी मंत्र्यांकडून सांगितले जातात की उत्पादन खर्च कमी करून उत्पादकता वाढवणं, त्यानंतर शेतकऱ्यांना रास्त भाव देणं, या मुद्द्यांचाही यामध्ये समावेश असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर खरेदी, हमीभाव खरेदी आणि भावांतर योजनेबद्दलही केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान महत्त्वाचं काही बोललेत. हमीभाव खरेदीमध्ये त्यांनी असं सांगितलंय की कडधान्य आणि तेलबिया पिकांच्या हमीभावानं खरेदी देशात मोठ्या प्रमाणात केली जाते. शंभर टक्के शंभर टक्के ही खरेदी करण्यात येणार आहे शेतकऱ्यांकडून, असाही दावा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केला आहे. तर केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दोन हजार अठरापासून केंद्र सरकार ए टू प्लस एफ एलच्या सूत्रानुसार पन्नास टक्के उत्पादन खर्चावरती हमीभाव जाहीर करतं आणि त्याचा फायदा देशातील तेलबिया उत्पादक आणि कडधान्य उत्पादकांना होतोय, मोठ्या प्रमाणात होतोय असाही दावा केलेला आहे. अर्थात आपल्याला ती परिस्थिती माहिती आहे. कडधान्य आणि तेलबिया पिकांच्या खरेदीसाठी म्हणजे प्रामुख्याने सोयाबीनची खरेदी तर आपल्याकडे सुरू झालेली आहे हे आपण बघतोय, परंतु तरीही सोयाबीनचे दर हे हमीभावाच्या वरती आलेले नाही आहेत. मग या परिस्थितीत काय करायचं, तर या संदर्भातला हा चौथा मुद्दा जो आहे त्यावरती केंद्रीय कृषी मंत्र्यांनी जोर दिला की राज्य सरकारांना आम्ही अशा सूचना, निर्देश, आदेश दिलेले आहेत की राज्य सरकारांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवरती जर दर हमीभावाच्या खाली असतील कडधान्य आणि तेलबिया पिकांचे तर तिथल्या श- शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी हमीभावासोबतच Bhavantar Yojana सुद्धा राबवावी आणि त्याच्यासाठी मोकळीक देण्यात आल्याचंही केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलंय. अर्थात हा मुद्दा दिसतो तितका सोपा आणि सुटसुटीत नाहीये. केंद्र सरकारनं जरी याच्याबद्दलची मान्यता दिलेली असेल, निर्देश दिलेले असले तरीही Bhavantar Yojana राबवायची की नाही हा राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय. त्याच्यामुळे शेवटी म घोडं जे येऊन अडतं ते राज्य सरकार त्याबद्दल काय निर्णय घेतं आणि कशा पद्धतीने त्या निर्णयाची अंमलबजावणी करतं इथं येऊन थांबतो. त्याच्यामुळे तेलबिया आणि कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांना जरीही केंद्र सरकार म्हणत असेल की हमीभावाचा फायदा होतोय, परंतु हमीभाव एकतर खरेदी मोठ्या प्रमाणावर होत नाही, केली जात नाही. दुसरीकडे हमीभाव देताना त्याच्यामध्ये बारदाण्याची अडचण आहे, ओलाव्याचा मुद्दा आहे, खरेदी केंद्र जवळ नसतात, लवकर पैसे मिळत नाहीत, असे सुद्धा मुद्दे त्याच्यामध्ये आहेत. ह्या समस्या शेतकऱ्यांच्या आहेत आणि त्याच्यामुळे शेतकरी असं म्हणतायत की आम्हाला Bhavantar Yojana द्या, हमीभाव खरेदीपेक्षाही तुम्ही Bhavantar Yojana द्या. आता तर सध्या तूर असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल या पिकांच्यासाठी हमीभावासोबतच Bhavantar Yojana सुद्धा केंद्र सरकारने राबवावी असं शेतकरी मागणी करतायत. याच्यामध्येच शेतकऱ्यांची जी काही मागणी आहे याच्याबद्दलच एक मुद्दा केंद्रीय कृषी मंत्र्यांनी मांडला, तो म्हणजे शेतकऱ्यांच्या तक्रारी. आता बऱ्याचदा असं होतं की जसं कडधान्य आणि तेलबिया पिकांच्या बाबतीत केंद्रीय कृषी मंत्री म्हणाले की शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी येत आहेत आणि शेतकरी असं सांगतायत की आम्हाला या हमीभाव खरेदीचा फायदा झालेला नाही आहे, आमच्याकडे केंद्र सुरू झालेली नव्हती, आम्हाला बारदानाच मिळाला नाही, आम्हाला ओलाव्याच्या निकषामुळे आमचा माल नाकारला गेला हमीभावावरती. तर या तक्रारी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून आहेत आणि त्याच्यावरती केंद्र सरकार जो काही महत्त्वाचा निर्णय असेल तो घेईल, त्याच्यावरनं त्याच्यातनं मार्ग काढण्याचं काम केंद्र सरकार करेल असा विश्वाससुद्धा केंद्रीय कृषी मंत्र्यांनी व्यक्त केला आहे. अर्थात केंद्रीय कृषी मंत्र्यांनी हा व्यक्त जरी विश्वास केलेला असला तरी सोयाबीन उत्पादकांचं जे व्हायचं ते नुकसान याच्या आधी झालेलं आहे. त्याच्यामुळे भावांतर योजनेवरती शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे की Bhavantar Yojana तुम्ही राबवा. आणि तसंही राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तरी भाजपनं आणि महायुतीनं विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच Bhavantar Yojana राबवू सत्तेत आल्यानंतर अशी घोषणा, आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना तेलबिया पिकांसोबतच कडधान्य पिकांसाठी सुद्धा Bhavantar Yojana हवी आहे. तर हे पाच मुद्दे होते ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या, यांत्रिकरणाचं अनुदान होतं, फळ उत्पादकांना वाहतूक खर्च कसा मिळणार आहे, त्यासोबतच शेतकऱ्यांच्या तक्रारी काय होत्या आणि उत्पादन खर्च कमी करून उत्पादन कसं वाढवणार आहेत याबद्दल केंद्रीय कृषी मंत्र्यांनी या महत्त्वाच्या गोष्टी शेतकऱ्यांच्या समोर सांगितलेल्या आहेत. अर्थात याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.